मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर जुनी प्रकरणं जे आहे ते समोर आल्याचं पाहायला मिळते आणि भाजप आमदार सूर्य धस यांनी परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे या मागणीसाठी आवाज उठवला. तेच आज कुटुंबीय बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहे. महादेव मुंडे यांची हत्या होऊन जवळपास 16 महिने पूर्ण झालेत, मात्र एकही आरोपी अद्यापर्यंत अटक केला नाही असा आरोप या कुटुंबियांचा आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः त्यांच्या पत्नी आहेत. काय सांगायला, 16 महिने पूर्ण झाले, तुम्ही उपोषण करतायत.
16 महिने होऊन बी माझ्या पतीच्या हत्यारे अजून मोकाटच आहेत. आरोपी अजून एकही आरोपी त्यांनी अटक न करता की कशा कोणत्या कारणावर झालंय हे सध्या न सांगता सगळे आरोपी मोकाट फिरतायत. मग आम्हाला म्हणजे न्याय मिळणार नाही असं झालंय परळीमध्ये. मग त्या पोलिसांचे पूर्ण CDR काढायला सांगितले आहेत, तरी पण CDR काढत नाहीत. की SIT CID ची मी 2 महिने झालं आता जसं प्रकरण काढलं आहे बाहेर तशी मागणी करत आहे, ते पण नाही. त्यांनी LCB पथक दिला आहे, साबळे सर करत आहे त्याच्यात. तर ते एलमाटे जे पोलीस आहेत त्याच्यात ते डायरेक्ट आम्हाला म्हणले होते, जेव्हा चोरमुले सरांची त्यांची बैठक होती म्हणजे संतोष भायाचं त्यावेळेस म्हणजे 2 का 3 दिवस झालं तर त्यांचं प्रकरण होऊन, त्यावेळेस त्यांची बैठक होती, महत्वाची बैठक सगळ्या पोलीस अधीक्षांची परळीत. तर त्यावेळेस मी गेले होते विजिट, इथं कावत सरांना भेटून मी विजिट द्यायला गेले होते तिथं, कारण मला कावत सरांनी सांगितलं होतं परळीला जाऊन विजिट घ्या परत म्हणून. तर मी जाऊन फॉलो घेत राहिले. तर त्यावेळेस ते यलमाटे डायरेक्ट यलमाटे जे पोलीस अधीक्षक आहेत ते काय म्हणले की आम्हाला फोन आले म्हणून आम्ही तपास थांबवला. डायरेक्ट चोरमुले सरांना सांगितलं त्यांनी. मग चोरमुले सरांनी विचारलंच असेल ना कुणाचे फोन आले काय झाले. मग चोरमुले सरांना बी आरोपी माहिती असतील, त्यावेळेस ते तपास करत नाहीत, रजेवर जाऊन बसलेत ना. 2 महिने झालं की आता रिटायर होतात, पुन्हा परत अजून नवीन त्या त्या ठिकाणी येणार आणि अजून नवीन तेच विचारणार काय करत होते काय ठेवत होते. म्हणजे यांची साखळी अशी चालू राहणार, न्याय कधी भेटणार? आयुष्यभर हेच करायचं का? लेकरं घ्यायचे पोलिसांच्या चक्रा हाणायच्या, न्याय नाहीच का? आता परळीहून बीडला येणं आणि इथं येऊन रस्त्यावर बसणं उपोषणासाठी, न्यायासाठी, एक माझ्या पतीच्या न्यायासाठी ही किती लज्जास्पद बाब आहे की एक स्त्री आपल्या पतीच्या न्यायासाठी भीक मागते, तरी पण न्यायासाठी कुणीच पुढे नाही म्हणून. मग थोडस ते आम्हाला काहीच आशेचा किरणच नाही ना न्यायाचा. त्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांना आणि पालकमंत्र्यांना आपल्या आणि एकनाथजी शिंदे जे आहेत आपले उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा ते 2 उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना एवढीच मागणी आहे की SIT CID तात्काळ दाखल करून माझ्या पतीची डबल केस हे करा, तपास चालू करा.
स्थानिक पोलिसांवरती तुमचा विश्वास राहिला नाही का आता?
नाही, ते लोकल पोलीस स्थानिक परळीच्या पोलिसावर तर माझा अजिबात विश्वास नाही. विश्वास नाही म्हणतो परळी सोडून मला इथपर्यंत रस्त्यावर येऊन बसावं लागले. तिथं जर विश्वास असता तर त्यांनी त्यावेळेसच तपास केला असता, जर त्यांना खरंच न्याय द्यायचा असता तर. मग माझा त्यांच्यावर विश्वासच नाही, पहिल्यापासूनच माझा त्यांच्यावर विश्वास नाही.
नक्कीच आपण बघू शकतो की आज 16 महिने पूर्ण झालेत आणि स्थानिक पोलिसांवरती माझा कुठल्याही पद्धतीचा विश्वास नाही. CID आणि SITची मागणी त्यांनी आता केलेली आहे. मात्र या प्रकरणामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील कुटुंबियांची भेट घेतली होती, सांत्वनपर भेट घेतली होती आणि त्यांनी आज स्वतः एक निरोप देखील पाठवलेला आहे, जे की हेमा पिंपळे म्हणून त्यांचे कार्यकर्ते आहेत, तिथल्या पदाधिकारी आहेत. काय निरोप घेऊन आला मी चौकशी करणार आहे. काय सांगाल, ताईंनी देखील भेट घेतली होती, मात्र तुमच्याकडे काय निरोप पाठवला, काय निरोप आहे नेमकी?
नाही, ताईंनी ज्यावेळी मसाजोगला आल्या त्यावेळी महादेव मुंडे यांचे हत्यारे सुद्धा सापडले पाहिजे यासाठी त्यांनी आमच्या ताईंची भेट घेतली आणि ताई ज्या दारोदार फिरतायत, प्रशासनाचे उंबरटे झिजवतायत, ते पाहून महाराष्ट्रात लाडक्या लेकी फक्त सत्तेच्या फायद्यापुरत्याच होत्या की काय असं आम्हाला आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताईंना वाटल्या वाचून राहिलेलं नाही. आदरणीय ताई मुख्यमंत्र्यांना भेटल्या, ताईंनी मला आत्ता सांगितलं की व्हॉट्सअप कॉलवर त्या कायम माझ्या संपर्कात आहेत, म्हणून मी ताईंना आश्वस्त करते की आदरणीय सुप्रियाताई असतील, आम्ही सगळे खालचे पदाधिकारी असू, निश्चितपणे तुमच्या हत्यारे सापडल्याशिवाय, त्यांना फाशीपर्यंत लटकवल्याशिवाय कोणीही शांत बसणार नाही. त्यामुळे तुम्ही ही जे तुमची लढाई आहे त्या लढाईमध्ये तुम्ही एकट्या नाही आहात. त्या लढाईमध्ये आदरणीय सुप्रियाताई तुमच्या सोबत आहेत, आम्ही तुमच्या सोबत आहेत, धस साहेब असतील, सगळेच तुमच्या सोबत आहेत आणि मला वाटतं तुम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे. इथं त्यांच्या आई इथं उपस्थित आहेत, अजूनही त्यांच्या डोळ्यातलं पाणी गेलेलं नाही. 3 लेकरं आहेत ह्या ताई माऊलीला आणि 3 लेकरापैकी एक लेकरू आजारी आहे. आज लेकरांना शाळा सोडून त्यांचं दैनंदिन जे काही असतंय अभ्यास सोडून इथं बसावं लागतंय. ही या महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि माझी ह्या ताईंच्या मागणीला जोडून एक माझं म्हणणं आहे की ज्युडिशियल कमिटीची स्थापना करावी आणि परळीच्या बाहेर याचा तपास सुरू करावा आणि परळीच्या बाहेर याचं चार्ज वर्ग करावं चार्जशीट.
नक्कीच महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाला 16 महिने पूर्ण झालेत आणि कुटुंबाला न्याय मिळावा किंवा जे मारेकरी आहेत त्यांना कठोरात कठोर शासन व्हावं या मागणीसाठी संपूर्ण कुटुंबीय आज जिल्हाधिकारी कार्यालयापाशी बसलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने तपास होतोय, जी काही SIT आणि CIDची मागणी केली ती पूर्ण होते का हे पाहावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.